शेवटच्या दिवशी साधनेला बसलो, साधना सुरू होती, काली जप सुरू झाला माझा.
हं.
त्या दिवशी भेळ मांडली आईसमोर, मस्त एकदम छान आरास केली ती शेवटचा दिवस म्हणून, आणि मंत्र जाप सुरू केला, मस्त सुगंधित.
हं.
त्या दिवशी एकदम लय भारी वाटत होतं, लय भारी, म्हणजे फुल स्वर्गात आहे भाई मी.
लय भारी. हां.
त्या दिवशी बसलं साधनेला मी, लय स्मूथली गेली पंधरा माळी.
हं. हं.
आणि मग माझ्या छातीवरती लात पडली, ठप करणं, हम्ही रुधिर चाही.
बापरे! हां.
अर्थ असा होता की मला रक्त हवं आहे, मला काही सुधारणा, मला एवढं सुधारणा की मी माझ्या गुरुचं आव्हान करावं.
हं. ब्लँक पूर्ण.
ब्लँक पूर्ण असं हे महाग हे करता करता हात महाग महाग असं चालला आणि ते कपाटाचा कॉर्नर असा निघलेला होता आमचा थोडा, तो माझा हातच कापला, रक्त पडलं आणि मी हाच असा समोर टाकला डायरेक्टली, फुल हे होता आणि अशी माळ चालू, त्या माळेतनं रक्त खाली पडतं रक्त.
हं, हं. हं. हां. हं.
आणि मला लिटरली असं वाटलं की कोणीतरी ते चाटलं म्हणून.
बापरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा आपले मित्र अजय इथं आहे. अजय, तुझं खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
बस दुर्गा मातेची कृपा आहे.
आणि हां, सगळ्यात आधी प्रेक्षकांना सांग की तू माझ्या खूप जवळचा मित्र आहे, म्हणून मी तुला एकेरी नावाने हाक मारतो.
हो हो, आम्ही क्लोज फ्रेंड आहोत.
अं, म्हणजे तुला चालतं ते.
असं आमच्यामध्ये काय असं हे नाहीये की मी महाराज आणि ते असं, आम्ही मित्र आहोत एवढं फक्त ध्यानामध्ये ठेवा.
हा, म्हणजे कमेंटमध्ये मी शिव्या खाणार नाही ॲटलिस्ट. <laughs> म्हणजे विथ त्याची परवानगी नाही, तसं एकेरी नावाने त्याला हाक.
<laughs> आणि मलाही आवडत नाही ते कोणी मला कोणीतरी मित्रही हवा ना, सगळेच पाया पडायला लागला तर कसं माझं जीवन जाणार.
हा, अगदी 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 अगदी. तर तू एक साधक आहेस हे सगळ्यांना आता माहिती आहे. तर ॲज अ साधक म्हणून सुद्धा तुला काही तुझे अनुभव आले असतील तर ते ऐकायला आम्हाला आवडतील.
हो, नक्कीच सुरुवात करूयात. त्याआधी आपण स्मरण करूया आईचे, हात जोडूयात.
येस.
<clears throat> Shri Dakshinamurthy आदिगुरु दक्षिणामूर्तीला स्मरून श्री मंदार गुरुजींना स्मरतो. म्हणतो की श्रीस्तोम ह्रीस्तोम बुद्धिर्बोध लक्षण लज्जा पुष्टी तथा तुष्टी स्तोम शांती शांती परिदेवता. अशा महामायेला स्तवून आपण पॉडकास्टला सुरुवात करूयात. अनुभव तर येतात. जेव्हा माझी जर्नी सुरू झाली होती, काय आता हे काय एक दोन वर्षाचं नाही, लहानपणापासनं देवीच्या सेवेमध्ये जायला लागतो, तर तिथनं पुढं काय आपल्याला अशी पदवी मिळते.
हम्म. हम्म. हम्म.
सांगायचं झालं की माझे जे आदिगुरु आहेत त्यांनी कालीची साधना सांगितली होती. एक मंत्र दिला होता की तो मंत्र तुम्ही जप करायचा म्हणून निरंतर. आणि मला एवढं काही अनुभव नव्हता तेव्हा की मी नवीन नवीन दीक्षा झाली आणि मंत्र जपायला बसलो.
पण त्याआधी दिग्बंधन असतं, दिशाबंधन असतं, सगळे बंधन करावे लागतात, वेगवेगळे मंत्र असतात.
हम्म.
तेवढे बेसिक तर ज्ञान होतं, गुरुजींनी तेवढं बेसिक ज्ञान शिकून बसवलं होतं.
हम्म.
साधना होती बावन्न दिवसांची, रोज एकवीस माळी करायच्या होत्या.
हा.
मी साधनेला बसलो पहिल्या दिवशी, काय वाटलं नाही, एकवीस माळी म्हणजे एक मणक्यामध्ये एकशे आठ मणी असतात, तशा एकवीस माळी करायच्या आणि बावन्न
एकशे आठच. हे थ्रूआउट असतं का? तो तोवर उठायचं नाही.
रो टाईम साधना म्हटलं ना, साधना अर्थात तपश्चर्या.
हम्म. हम्म.
कसं की जमिनीवरती झोपायचं, दिवसातनं एक वेळी अन्न ग्रहण करायचं, हां, पुन्हा एक प्रकारचेच कपडे तुम्ही, आता जसं मी काळे कपडे परिधान करतो युजली मोस्ट ऑफ टाईम, किंवा तुम्ही असत्य बोलायचं नाही, पूर्णतः ब्रह्मचर्याचं पालन करत राहायचं, तसंही मी ब्रह्मचर्यच असतं.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं की जमिनीवरती झोपणे, पुन्हा वेळेची साधना, साडेनऊ ते तीनच्या मध्ये आपल्याला साधना संपवायची असते, रात्री साडेनऊ.
सकाळी साडेनऊ ते ओके रात्री. हां हां हां.
हो, तंत्र सगळं रात्रीचं असतं, <laughs> दिवसा काही नाही.
हम्म. अच्छा. हम्म.
स- रात्री साडेनऊ ते तीनच्या मध्ये तुमच्या एकवीस माळा कंप्लीट व्हायला पाहिजे. तर मग त्यावेळी बसायचं. तर मी कामाला वगैरे जाऊन एक अकरा साडे अकरापर्यंत फ्री व्हायचं सगळं. मग मी बाराला बसायचो, कारण की बारा एक दोनपर्यंत, दोन तासामध्ये एकवीस माळा आरामशीर होऊन जायच्या माझ्या.
हम्म. हम्म.
तीनच्या आधी आणि दोनपर्यंत संपायच्या. ब्रह्ममुहूर्त लागायच्या आधी जे मधला प्रहर असतो त्या प्रहरामध्ये साधना संपन्न करायची असते.
आधी हां.
तसं साधनाचे अनुभव सांगू नाही म्हणतात <laughs> की साधनाचे अनुभव असे शेअर करू नये सांगतात, पण शिका की गुरुनी सांगून सुद्धा जर असे अनुभव येत असेल तर तुम्ही युट्यूबवरती बघून जे चाळे करतात, हे करा ते करा, मग तुम्हाला किती खतरनाक गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी सांगतोय की तुम्ही ह्या गोत्यामध्ये पडू नये म्हणून. तर बाराला वगैरे बसायचो, आंघोळ वगैरे करायची, लाल असत व आसन टाकून समोर देवीचा कलश स्थापन करायचा, सरसोस तेलाचा दीपक होता तो स्थापन करायचा आणि मातृका वगैरे मांडून ती पूजा असते कालिकी माते, तिच्यासमोर बसून मग ध्यान दिग्बंधन वगैरे करून साधनेला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी काही झालं नाही बरं का, म्हणजे एकदम स्मूथली साधना चालू आहे माझी.
हम्म.
एक वीस एक दिवस झाले असेल, एक महिना स्मूथली गेले एकदम साधना.
हम्म.
म्हटलं काय अनुभव नाही काय नाही, ठीक आहे चांगलं आला. एक महिना तीस दिवस गेले असतील माझी साधना संपायला, काहीतरी मला असं वाटतं दहा पंधरा दिवस राहिले असतील. लय ताप आला, भयंकर ताप आला मला, घसा दुखतोय, ताप आला, सर्दी खोकला.
बापरे! हां.
आजची साधना गेली, काही सुधरत नव्हतं.
हम्म.
म्हणजे एवढा आजारी पडलो होतं की नाही का, का उठून थुंकाही गिळता येत नाही एवढा घसा दुखणे, ताप तर भयंकर होता. काय करू काय करू विचार केला, म्हटलं आई बघून घेईल. घरच्यांच्या शिव्या खाल्ल्या, मम्मीने शिव्या दिल्या होत्या, <laughs> शिव्या खाल्ल्या.
हम्म.
गेलो देवघरामध्ये, सगळं अनुष्ठान केलं, दिग्बंधन कसं बसं केलं, साधनेला बसलं. अर्धी साधना झाली, मला झोप लागली.
हां.
झोप लागली, मला आठवतं मी झोपून गेलो. माझ्या डोक्यात बी नाही माझे किती मणी झाले किंवा किती माळा झाल्या त्या.
हम्म.
झोप लागली आणि मला असं वाटतं की रात्री दीड दोन वाजता ह्याचा आवाज झाला पक्षाचा, घुबड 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 आली खिडकीमध्ये.
हम्म. हम्म.
आमचं घर असं व- वरती आहे, उंच वरती आहे, जुनवाला घर होतं तेव्हा.
बापरे. हम्म. हम्म.
आणि म्हणजे असं बघायला गेलं तर ग्राउंड फ्लोअरच आहे, पण ह्या साईडनी डोंगर आहे खाली.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग तिकडनं बाल्कनीमध्ये घुबड आले आणि माझी देवी अशी ठेवलेली होती समोर. तर ते घुबड आले, त्या घुबडाच्या आवाजाने ते असे फार मान अशी वाकडे तिकडे करायला लागले.
हा हा हा.
तर माझा आवाज डोळा का खुलला, त्या घुबडाला बघून मी घाबरलो. आसनावरनं मागं जाणार पाठवलं आपण असं पडलं, म्हटलं बापरे हे काय झालं. दोन तीन वेळा असं थपथपवलं, पाणी घेतलं, डोळ्यावरती मारलं, परत पहिल्यापासून सुरुवात केली.
हम्म.
एक ते एकवीस माळा पटपट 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 निपटवल्या.
बापरे. हा. हम्म.
त्या दिवशी मला तीन वाजले साधना संपन्न करायला.
हम्म.
ठीक आहे. दुसऱ्या दिवशी बी जरा विकनेसच होता. दुसऱ्या दिवशी साधना स्मूथली गेली, दोन तीन दिवसात स्मूथली गेली. मग मी बरा झालो, ठीक वाटलं. साधना संपायला पाच दिवस बाकी होते, पन्नास दिवस, पन्नास एक चाळीस चाळीस फोर्टी एट डेज असं काहीतरी झाले होते आणि पाच सहा दिवसच बाकी होते साधना संपायला.
हम्म.
बावन्न दिवस साधना होते. आणि त्या दिवशी काहीतरी विशेष झाला की सकाळपासून ना माझं मन एकदम विचलित विचलित होतं की काय करू काय नाही. म्हणजे असं ऑन कॅमेरा सांगणं तर हे नाही, पण आता पुरुषांच्या काय भावना असतात
हम्म. हम्म.
असं माझ्यासोबत कधीच झालं नाही. पण त्या दिवशी एकदम मला असं फार अख्ख्या भावना अशा उमडून आल्या होत्या की काय करावं, ब्रह्मचार्य टिकणारच नाही अशी अवस्था माझी झाली त्या दिवशी.
हम्म. हम्म. हा.
मला कळलं की म्हटलं आई तू कितीही प्रयत्न कर, मी तुझाच पोरगा आहे, म्हटलं तू किती जिद्दी मी बघतो, मीही लय जिद्दी म्हटलं. शांत बसून राहिलो मी. त्या दिवशी कमीत कमी सात आठ वेळा थंड पाण्याने आंघोळ केली.
बापरे.
थंडीचेच दिवस होते, आम्हाला वाटतं नोव्हेंबर डिसेंबरचा पिरियड होता, दत्त जयंती डिसेंबरमध्येच येते.
हा हा.
हां, पौर्णिमा, दत्त जयंती दिवशी पौर्णिमा असते ना, हां पौर्णिमेलाच माझा कारण की संपन्न होणार होता तो, म्हणून मला ते दिवस आठवतोय.
येस येस. हम्म. हम्म. हा. नाही.
एवढ्या थंडीमध्ये मी गार पाण्याने आंघोळ करतो, मी शांत व्हा, काही सुद्धा फरक नाही.
हम्म.
संध्याकाळ झाली, बारा वाजायची वाट बघू लागलो मी. साधनेला बसलो, साधनेला जसा बसलो मी, डोळे बंद केले, मंत्र सुरू केला आईचा, आणि डोक्यामध्ये एवढे घाण घाण विचार, एवढे घाण घाण विचार, म्हणजे ज्या व्यक्तीबद्दल मी विचारही करू शकत नाही त्या व्यक्तीचेही माझ्या मनामध्ये असे डेंजर विचार यायला लागलं की मी त्या असं करतोय किंवा वेगवेगळे, म्हणजे समजून घेतो मला काय सांगायचंय.
हा हा. Yes yes.
एवढे डेंजर विचार माझ्या डोक्यामध्ये. साधनेपाशी ध्यानच नाही. मी चारदा डोळे उघडले, नाहीच, डोळे खुलतोय उघडतो, डोळे खुलतोय उघडतो, नाही. एक दीड घंटा गेला की असं कसं मी ध्यान करू ना आईचं की डोळे बंद केले आणि ते विचार माझ्या डोक्यामध्ये चालू आहे, मंत्र कसं करू असे. कशा बशा मी दहा माळ्या संपवल्या, राहिल्या किती, अकरा माळे. अकरा माळे राहिला. आता आसनावरती उठूनही बसू शकत नाही. शांत बसलो.
आईला आधी म्हटलं, आई माझं काय चुकलं असेल तर मला क्षमा कर, मी अबोध आहे, निर्मळ मनाचा आहे, मला माहीत नाही काय मी करतोय बरोबर आहे ते. ते सांगते बोलणं झालं. माझ्या गुरूंना आव्हान केलं, म्हटलं गुरुदेव तुम्ही बघून घ्या आता काय ते, मला काहीसुद्धा माहीत नाही. आणि मी डोळे बंद केले. मी जसे डोळे बंद केले, मी साधना करतोय, दोन तीन माळा ठीकठाक गेला. शेवट शेवटला एक दोन दोन नाही शेवटचीच माळ म्हणू शकतो की शेवटची माळ जशी सुरू झाली की मला असं वाटायला लागलं की कुणीतरी मला टच करतोय, नको त्या जागी,
हम्म. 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 सेड्यूस करतोय.
हां सेड्यूस करतोय.
हम्म.
आणि मी आता म्हणजे आता माझं ब्रह्मचर्य तुटणार ही पद्धत.
हम्म.
मी माळ फिरवतो, माळ फिरवतो, डोळे खोलायची हिंमत नाही, माळ फिरवत चाललं, ब्रह्मचर्य तुटणार, हे एक डोक्याकडे एकीकडे चाललं असं म्हटलं. आता सगळं संपलं म्हटलं, पाच दिवस राहिले, एवढे मेहनत वाया गेले. हे ना. आणि मी जोरात ओरडलो काली, जोरात ओरडलो होतं मा काली असं ओरडलो नाही का जोरात. मम्मी झोपेत उठली, काय झालं काय झालं नाही का. शेवटचं मन करायला होतं, मी एक नाही दोन नाही, डोळे खोलले, मम्मी आली तर शांत झालं सगळं. तसं कसं कशी साधना ती संपन्न केली. आधी उठलो, बाथरूममध्ये गेलो, आंघोळ केली, परत आंघोळ केली, आईसमोर येऊन बसलो आणि लय रडलो, लय रडलो, खतरनाक रडलो त्या दिवशी. मी असं रडत नाही पण लय रडलो आईसमोर बसून, डेंजर असं माझ्या हालतच खराब झाली. म्हटलं हे काय चाललंय म्हटलं. कधी म्हणजे विचार कर की आपल्या एवढे घाण विचार, एवढे घाण विचार मनामध्ये की मी परत स्त्रीला बघितलं की जरा असं नाही, कधीच नाही, म्हणजे नाही का, त्वं वैष्णवी शक्ती अनंत वीर्या संमोहिताम देवी युगं स्मरामी, सगळ्या स्त्रियांमध्ये आहे तूच स्थित आहे. मग त्यांच्याविषयी माझ्या डोक्यामध्ये असे विचार आले तरी कसे, मला लय गिल्टी वाटायला लागलं त्या दिवशी. तिथंच आईसमोरच झोपलो. सकाळी सकाळी उठलो, परत सगळं दुसऱ्या दिवशी कामाला गेलो, म्हणजे कामाला म्हणजे कॉलेजला वगैरे. आणि मग संध्याकाळी परत आलो, डोक्यामध्ये तेच विचार की माझ्या डोक्यात असे विचार आले कसे वगैरे, म्हणजे लाईक एवढंच राहिलं असं मी ब्रह्मचार्य तुटायला इतकंच, आणि मी वरडलो काली म्हणून.
हम्म. हम्म.
काय जगदंबेने सद्बुद्धी दिली मला माहिती नाही.
हम्म.
आणि दुसऱ्या त्या दिवशी बसलो परत आणि तीन चार दिवस राहिले असं. त्या दिवशी मी जपाला बसलो, त्या दिवशी काही विचार नाही काही नाही, स्मूथली जप गेला गेला.
हम्म.
शेवटचे पाच महिने राहिले, अतिशय घाण वास सुटला रूममध्ये, एवढा घाण की एक शंभर एक उंदरं मरून पडले असतील एवढा, की श्वास घेता येणार नाही तुला, एवढा डेंजर वास यायला लागला की मी काहीच नाही, मंत्र जप चालू आहे चालू आहे चालू आहे भाई चालू आहे, कालीचा मंत्र जप चालू आहे फुल. आणि विषय काय झाला की ते वासामध्ये सुद्धा कोणीतरी आलं आणि माझ्या पाठीला असं नखं मारायला लागलं. मी तुला माझ्या पाठीचा अजून तो डाग दाखवतो, माझ्या पाठीवर तो अजून त्या नखाचा डाग आहे, असे नखं मारायला लागलं. मला वाटलं कोणीतरी रक्त काढतंय, लय त्रास व्हायला लागला.
हम्म.
कशा बशा माळा संपवला, तो वास आणि ते नख, तो वास आणि ते नख चालूच होता. आणि ते झालं त्या दिवशीचा मंत्र जाप संपवला, डोळे खोलले, कसला वास आणि कसलं काय, पण श- जे मा लाल वस्त्र धारण केलं होतं मी, अख्खं वल्ल होतं, बघितलं की अख्खं रक्त लागलं होतं.
बापरे.
आणि माझ्या पाठीला एवढं मोठं, अजून सुद्धा मी तुला दाखवेल आता आपलं हे झालं, मी तुला नक्की दाखवेल ही गोष्ट. आणि तो दिवस गेला तसा दुसऱ्या दिवशी लय कणकण आली, ताप वगैरे आला, घाबरलो होतो. अर्थात मी घाबरलो होतो यार, की पहिलाच अनुभव होता, भीती वाटली भरपूर, घाबरलो होतो. मग तो दुसरा दिवस जे काय नाही झालं, सेकंड लास्ट डे, दत्त जयंतीच्या आदल्या दिवस तो दिवस आला, साधनेला बसलोय, पहिलीच माळ जड गेली, दडपण आलं होतं एकदम असं की श्वास घेता येईना. एक तर मला अस्थमाचा त्रास आहे आणि तो अगरबत्तीचा धूर बी मला नकोसा वाटायला लागला त्या दिवशी.
हम्म.
अगरबत्त्या विझवला, दिवा चालू होता फक्त, आणि भयंकर असा त्रास व्हायला लागला श्वास घ्यायला वगैरे.
हम्म.
एक माळ कंप्लीट केली, दोन माळ कंप्लीट केला, जरा वेळ बसलो, परत माळ घ्यायला सुरुवात होईनाच. म्हणजे कसं सांगू तुला, बोर वाटायला लागलं,
हम्म. हा हा हा.
नकोच मला हे, काय करतोय मी, का करतोय, मला काय भेटणार ह्याच्याने करून, नको.
हम्म. हम्म.
म्हणजे तुला कळतंय का मला हे निगेटिव्ह विचार नकोच आहे मला, नकोच आहे, काही गोष्टी नकोच आहे.
निगेटिव्ह विचार यायला लागले. हा. हा हा.
म्हटलं, परत म्हटलं जाऊ दे आता, एकच दिवस राहिलाय, करून घ्या. कशा बशा जांभळ्या देत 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 केला. शेवटच्या सात माळी राहिल्या, तुम्हाला आठवतं, सात माळी राहिल्या होत्या.
बापरे. हा हा.
आणि मी असा आवाज आले मला की भांडे पडले किचनमध्ये, धाड धाड. डोळे खोलले, माळ हातात होती. म्हणजे असं देवघर म्हणजे असे माझा रूम आहे, असं देव देवी ठेवली होती, दुर्गा माता आहे घरामध्ये आणि कालिकी माता आहे कळशावर, आणि असा दरवाजा आहे. आणि मग इकडनं असं बघितलं की काहीच नाही. परत असं आणलं, परत भांडे पडले, माझी फाटली, <laughs> लिटरली माझी फाटली.
हम्म. हम्म. हा.
<laughs> आणि मी जप करतोय, करत राहिलो करत राहिलो. मग पाय नाही का असा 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 ठाक ठाक मागं कोणतरी पाय आपटतंय.
हम्म. हम्म.
डोळे बंद केले, गुरुला आधी आव्हान केलं, म्हटलं गुरु काय जरी होतंय, काय जरी होणार आहे म्हटलं आता नाही का, फुल पट्ट्यांचा आवाज, पट्ट्या नाही म्हणू शकत, घुंगरांचा आवाज, छन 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 छन, अख्खा नुसतं इर्द गिर्द इर्द गिर्द फिरतंय, इर्द गिर्द फिरतंय.
हम्म. हम्म. बापरे.
मग शेवटची माळेच्या वेळेस काय झालं, मी बसलो, सगळं शांत झालं. माझ्या इथं कोणीतरी चाटलं, हां, कानापाशी पूर्ण असं कोणतरी चाटत होतो हिथपर्यंत, असं इथं सवळं घालून बसतो, वरती काय नसतं, खालपर्यंत चेस्ट बीसपर्यंत कोणतरी असं चाटत, लाईक सज म्हणजे असं की आपण उत्तेजित करतोय कोणाला तर, हा हा ती पद्धत असं वाटलं.
हा. हम्म. उत्तेजित करण्याचा प्रयत्न. हा हा. हम्म.
हे झालं, खोललं, डोळे खोललं, हात लावून बघितलं तर ओललं होतं.
हम्म.
त्या दिवशी मला शेवटचा दिवस आला. शेवटच्या दिवशी साधनेला बसलो, साधना सुरू होती, काली जप सुरू झाला माझा. त्या दिवशी भेळ मांडली आईसमोर, मस्त एकदम छान आरास केली ती शेवटचा दिवस म्हणून. आणि बताशे, भेळ, तिला पांढरे पेढे आवडतात, पांढरे पेढे, जिलबी माझ्या हाताने मी सांजोऱ्या केल्या होत्या आईसाठी, सांजोऱ्या मांडल्या, सगळं काय ठेवलं, दही भात ठेवला, त्याच्यावर अंड वगैरे नाही का, हे सगळ्या गोष्टी ठेवल्या.
हम्म, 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 हम्म.
आणि मंत्र जाप सुरू केला, मस्त सुगंधित. त्या दिवशी एकदम लय भारी वाटत होतं, लय भारी, म्हणजे फुल स्वर्गात आहे भाई मी, एक नंबर.
लय भारी. हा.
सण दिवाळी वगैरे आपल्याकडे कसं खुशी असते, उत्साह होता असा एकदम.
हा, उत्साह उत्साह असं.
त्या दिवशी बसलं साधनेला मी, लय स्मूथली गेली पंधरा माळी, मस्त आनंदित, मस्त.
हम्म,
मला अजून सुद्धा असं रोमांच उठतात ते ऐकलं की, आठवलं तरी सुद्धा.
हम्म.
आणि मग माझ्या छातीवरती लात पडली, ठप करणं.
बापरे. हा.
मी असं जरा मागं गेलो, हा हात असा मागं ठेवला, मंत्र जाप सुरू केला मी तरी.
हम्म.
आणि असं आपलं हे पायाचं नाही का कोप हे असतं, अं, टाच, टाच अशी माझ्या छातीमध्ये रवत होतो कोणीतरी.
टाच. हा.
दडपण आलं, काली काली चालू, माझ्या काली मातेचा मंत्र जप चालू होता.
हा.
आता मी तो मंत्र तर सांगू शकत नाही, माझ्या गुरूंनी सांगितलंय मला काली मातेचा मंत्र जप माझा चालू आहे.
नाही नाही नाही.
आणि अशी टाच रवतोय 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 असं म्हणाला. शेवटचे दोन हे राहिलं, मग झालं की बंगाल शब्द होते की आम्ही अं, रुधिर रुधिर चाही,
हम्म, हम्म.
आम्ही रुधिर चाही. अर्थ असा होता की मला रक्त हवं आहे.
ओके, हे हे बेंगाली होतं का आवाज?
हा बेंगॉली शब्द होता, आम्ही रुधिरा चाही.
हा हा हा.
रुधिर कळलं मला, रुधिर हे रक्त आहे.
हा.
एकदम असा आवाज म्हणजे कसा माणसाचा नाही, बाईचा बी नाही.
नाही.
कसं सांगू तुला तो आवाज कसा होता, वेगळा होता तो आवाज.
हम्म,
आम्ही रुधिर म्हणजे वेगळा, एक दोन बायका आणि रठ्ठ गळ्याचे चार पुरुष मिक्स केला जो आवाज निर्माण होईल.
हम्म. हा हा हा.
जसं तिला म्हटलंय हुम हुमकारे शवारूढे,
हम्म.
हुम हुम हुमकार जी भरती ती की एक हुमकार मध्ये धूम्रलोचनास तिने नाश केला, त्या आवाजामध्ये मला आवाज आला आम्ही रुधिरच आहे.
हा. हम्म,
म्हटलं रुधिर आता कुठं आणव रुधिर, कळलं नाही, डोळे बंद केले, म्हटलं आम्ही रुधिर चाही रुधिर असं कळत कळत एकच आवाज, आम्ही रुधिर चाही, छन छन छन, आम्ही रुधिर चाही, छन छन छन.
हम्म,
लिटरली मी ऑन कॅमेरा सांगतोय, मला लाज नाही काही नाही, मी चड्डीमध्ये सू केली. एक सोळा सतरा वर्षाचा मुलगा, त्याने चड्डी सुसू केली, तर आवाज ऐकून फक्त की आम्ही रुधिर चाही रुधिर, म्हणजे एवढं सगळं मांडलंय तिला, हे नको तिला, आता कुठनं आणू मी, विषय हे होता.
हम्म, हम्म, हम्म,
आणि माळ शेवटची चालू होती. मी असंच बसलो ओला, मला काही सुधराना, मला एवढं सुधराना की मी माझ्या गुरुचं आवाहन करावं.
हम्म. हम्म. ब्लँक पूर्ण.
ब्लँक पूर्ण असं हे महाग हे करता करता हात महाग महाग असं चालला आणि ते कपाटाचा कॉर्नर असा निघलेला होता आमचा थोडा, तो माझा हातच कापला,
हम्म, हम्म. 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 रक्त मिळालं.
रक्त पडलं.
हा.
मला काय सुधरलं नाही. मी असं रक्त घेतलं पुढं, माझा हात, माळा अशीच होती, माळापासून रक्त झालं. मला असं वाटतं इथं हे बघ, इथे
हम्म.
इथे ती गोष्ट अजून आहे.
कोपरा लागला. हा.
हां, आणि मी हाच असा समोर टाकला डायरेक्टली, फुल हे होतं आणि अशी माळ चालू त्या माळेतनं रक्त खाली पडतं रक्त.
हम्म.
आणि मला लिटरली असं वाटलं की कोणीतरी ते चाटलं म्हणून, नाही का, असं की श्वासांचे वा आवाज आला मला लिटरली असा.
रक्त. हम्म, हम्म, हम्म.
हळूहळू ते दडपण कमी झालं, माळ संपली, आजूबाजूला बघतो काही नाही. मी असं ओला पडलं, मी रडतोय,
हम्म.
मी रडत होतो. हे स्वप्न होतं, सत्यता होती, काय होतं
काय होतं माहिती नाही.
मला माहिती नाही. म्हणजे हे काय होतं की तिचा आवाज ऐकायला तरसलो, तिचा आवाज आला, ती हसू वेगळं होतं. आणि तो जो क्षण होता की नाही आहे माझ्याकडे ते शब्द, शब्द नाही आहे, ते शब्द सांगण्यासाठी नाही की ती आली
शब्द नाही. हम्म.
आणि नाही नाही सांगू शकत.
नाही.
अशी बावन्न दिवसाची साधना कंप्लीट केली.
म्हणजे ही सगळी अ, माया असते का की ते ब्रेक करण्यासाठी काय तपासत असते की तुमचं कॅलिबर किती असं?
परीक्षा म्हणू शकतो. पण तिचा जो आवाज होता ना,
हां.
मी मरूपर्यंत विसरणार नाही. तर ती आमची म्हणजे पुढं भरपूर आईचे आणि माझे किस्से भरपूर झालेत.
हम्म, हम्म, हम्म. अ, मित्रा, तुझी ही बावन्न दिवसाची साधना सांगितली आणि त्यात जे तुला त्रास झाला किंवा जे अ, तुझी परीक्षा घेण्यात आली, हा परीक्षा होती आणि परीक्षा घेते की किती कॅलिबर असेल बाबा एका भक्तामध्ये, तर खरंच अंगावर काटा आला बरं का.
परीक्षा होती,
म्हणजे सोपं नाही ते, म्हणजे साधक होणं सोपं नाही.
माझ्या डोळ्यात पाणी आलं तुला सांगते ना तो.
अगदी तू तू ते तो आवाज परत तू फील केला असेल.
अरे माझ्या म्हणजे तो जो आवाज आहे चेतन, कसं सांगू तुला की मी विसरू शकत नाही तिला.
हम्म. विसरू शकत नाही. खरंय.
तो जो पहिला माझा अनुभव होता की आम्ही रुधिरशाही, आणि ती बेंगोली भाषा होती, अर्थात की ती म्हणतात काली कलकत्तेवाली, हे काय खरं खोटं नाहीये, खोटं नाहीये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. खोटं नाही, खोटं नाही.
आणि तो म्हणजे सांगणं असं आहे की ते असे ही तर सुरुवात होती माझ्या अनुभवांची.
हम्म. हम्म, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. आणि कसं आहे माहिती का, मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की साधक होणं हे मिरवायची गोष्ट नाही आहे, अनुभवाची गोष्ट आहे.
हो,
आणि त्यासाठी पण खूप साधना म्हणजे तुम्हाला खूप जीव ओतून काम करायला लागेल त्यासाठी, आणि एखाद्या विशिष्ट गुरुच्या सानिध्यात राहून मार्गदर्शनाखाली हे तू केलं गेलं पाहिजे.
मी विशेष वाटेल, मी तीन वर्ष ना मीठ खाल्लं ना साखर खाल्ली, तीन वर्ष बिना मिठाचं अन्न खाल्लं मी, अळणी अन्न हे व्रत केलं.
हम्म. हम्म.
लोकांना कमेंट टाकायला काय जात नाही रे, मग तुम्ही हे कमवलं कशाला, लोकांची तुम्हाला मदत करायची, तुम्ही करा आणि तुम्ही व्हा साधक आणि तुम्ही करा मदती.
हम्म. हम्म.
मग आम्हाला माहिती आहे काय योग्य काय अयोग्य, आम्हाला कोणाला मदत करायची कोणाला नाही करायची.
मदत.
ते
बरोबर आहे, बरोबर, खरं आहे ते, अगदी बरोबर आहे. आणि आजकाल जी लोक आहेत जी पटकन असं काहीतरी क्रिया शिकण्याच्या मार्गात यूट्यूबचा आधार घेतात, तर तू काय सांगशील?
मूर्खपणा म्हणून मी ह्याला. आणि जे युट्यूबवरती सांगतात बी ना ही साधना केल्याने ऐसा व्हायंगा वैसा, चप्पल काढून तोंडामध्ये मारा, जीवही जाऊ शकतो.
हम्म. हे जीव येऊ शकतो त्यांचा.
अरे म्हणजे अरे अतिगुह्यम तरम देवी देवानाना दुर्लभम गोपनीयम प्रयत्नेनम स्वयं निर्व पार्वती शिव वाच. महादेवमध्ये तंत्र हे एवढं गुप्त ठेवायचं आहे की अभक्तै नैव दातव्य गोपित रक्ष पार्वती. जसं एक पुत्र आपल्या आईची योनी गुप्त ठेवतो तसं तुम्ही हे तंत्र गुप्त ठेवा.
हम्म. हम्म. नाही.
आपल्या आईची योनी आपण प्रदर्शन करणार आहोत का?
नाही, नाही.
म्हणजे हे युट्यूबमध्ये फुल मंत्र, बीज मंत्र, बीज मंत्र सांगू नाही कोणाला, बीज मंत्र, पलयंत्र, कला बिला सगळं सांगतात ते.
हम्म. हम्म.
आणि यूज मोस्टली ते जे युपी बिहारचे लोक आहेत की जे मध्य प्रदेशचे, हरियाणाचे, त्यांचे व्हिडिओ जास्त पडतात की अशी साधना करा, हे करा, आणि तुम्हाला काय कमी जास्त झालं तर ते त्यांचं युट्यूब चॅनल सोडून तुमच्यापाशी येणार आहेत का?
नाही येणार. नाही, कसं आहे प्रॉपर.
एक खऱ्या गुरुच्या, जोपर्यंत तुम्हाला वास्तविक गुरु भेटत नाहीये की ज्या ह्या भौतिक जगामधला गुरु, भौतिक शरीरातला गुरु, तोपर्यंत तुम्ही साधना मार्गाला पडू नका. त्यापेक्षा आईचे स्तोत्र म्हणा, शतनामावली, सहस्त्रनामावली आहे, गुण गा, भक्ती करा, बरेच मार्ग आहेत भक्ती, सोपे मार्ग आहेत, पण इन्स्टंट त्यांना हे खूप नामस्मरणासारखं पुण्य नाही, प्रेम हवं फक्त भक्तीमध्ये.
बरेच मार्ग आहेत आईची साधना, सोपे मार्ग आहेत. हम्म. नामस्मरण जरी केलं तरी खूप आहे आईसाठी, आई. फक्त प्रेमाने करा. अगदी अगदी बरोबर. आणि असेच काही अनुभव जे तुझे असतील साधनेतले, ते आपण अजून पुढच्या एपिसोडमध्ये लोकांना सांगूयात.
नक्की नक्की.
तर thank you so much, तू आलास आणि खूप बरं वाटलं. आणि तुझा हा प्रवास पाहून खरंच अं, मला खरंच प्राऊड फील होतं की तू माझा मित्र आहेस. आणि खरंच म्हणजे सोपं नाही साधना करणं, हे जे लोकांना दिसतं की बाबा फक्त काळे कपडे घातले, तसं नाही ते.
अरे
कारण की हे बावन्न दिवस तू कसे काढले असतील, आता मला मी थोडा अनुभव घेऊ शकतो या गोष्टीचा की किती कठीण असतील ते.
कठीण होतं.
I hope तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. Stay tuned for more updates. Thank you so much.